शहरात महानगरपालिकेने कोरोना रुग्णांच्या तपासणीवर मोठ्या प्रमाणात भर दिला असून गुरुवारी सर्वाधिक नऊ बाधित रुग्ण आढळून आले आहे. शुक्रवारी आखलेला आहे. दिवसभरात तब्बल पंधरा पॉझिटिव्ह रुग्णांची भर पडली. त्यामुळे आरोग्य विभागाने सक्रिय झाले असून बाधित रुग्णांना होम आयसोलेशनमध्ये ठेवण्यात आले आहे. आतापर्यंत एकच रुग्ण रुग्णालयात यावेळी दाखल झाला आहे.
निर्देशानुसार एकोणावीस डिसेंबरपासून महापालिकेच्या आरोग्य विभागाने कोरोनाची रुग्णांची तपासणी सुरू केली. शुक्रवारी सर्वाधिक पंधरा पॉझिटिव्ह रुग्ण आढळून आले. दोन जण अँटीजेन टेस्टमध्ये तर उर्वरित तेवीस जण R T P C R तपासणी बाधित आढळून आले. सर्व रुग्ण होम आयसोलेशनमध्ये आहे. शहराचा पॉझिटिव्ह रेट हा सात पॉईंट अकरापर्यंत पोहोचला. शुक्रवारी शहाऐंशी जणांनी R T P C R तर एकशे पंचवीस जणांनी अँटीजेन टेस्ट केली आहे. R T P C R रुग्णांचा अहवाल शनिवारी सायंकाळपर्यंत प्राप्त होईल. एकोणीस डिसेंबरपासून शहरात आतापर्यंत सत्तावीस वसाहतीतील रुग्ण आढळले आहे. यामध्ये दिवाण देवगिरी गणपती मंदिर, सुंदरनगर, नागेश्वरीवाडी, गोकुळनगर, जाधववाडी, जुने हनुमाननगर, एम जी एम वसतिगृह, जुना मोंढा नाका, गवळीपुरा, बहादूर नाला, हनुमान मंदिरसमोर, सिल्क मिल कॉलनी, चिकलठाणा या भागातील हे आहे. कोरोनाचा हा नवीन व्हायरस फारसा धोकादायक नाही. नागरिकांनी फक्त काळजी घ्यावी, असे आवाहन मनपा आयुक्तांकडून करण्यात आले आहे.